शिंदेसाहेब, प्र प्रचाराचा टप्पा अगदी अखेर आलेला आहे आता. अगदी शेवटचा दिवस आता उद्याचा राहिलेला आहे. तुम्ही मतदारांसमोर जाताना कोणते मुद्दे प्रामुख्याने मांडतात?
नमस्कार. प्रभाग दहा ब मध्ये मी उभा आहे. इंदिरा काँग्रेस पक्षाचा उमेदवार. माझी निशाणी हात आहे. मी ह्या प्रभागात निवडणूक लढवते वेळेस मी दोन हजार एकला पहिली ह्याच पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवली होती. त्यानंतर आज जवळजवळ पंचवीस वर्षाने मला इंदिरा काँग्रेसने प्रभाग दहामधून उमेदवारी दिली. ती उमेदवारी घेण्यापूर्वी मी सर्व प्रभाग फिरलो. त्या प्रभागात प्रामुख्याने प्रश्न असा आहे की चौपदरीकरणामध्ये जी काही ड्रेनेजची व्यवस्था पर्याला जोडली गेलेली आहे, ती जोडली गेलेली व्यवस्था आणि नगरपालिकेची त्याला जोडलेली गेली म्हणजे या जी व्यवस्था आहे ती व्यवस्था व्यवस्थित जोडली गेली नाही. त्यामुळे दोन तास पाऊस पडला की त्या ठिकाणी रस्त्यावर पाणी भरतं, पदचाऱ्याला गाडी गेल्यानंतर त्रास होतो, काही लोकांच्या हुंबरट्यापर्यंत पाणी येतं. हे जे काही प्रामुख्याने प्रश्न आहेत, ह्या प्रश्न मिटवण्यासाठी आपण या प्रभागात पक्षाने आपली उमेदवारी दिली आहे. आपण आज सतत त्या बाजारात व्यवसाय, गाडी व्यवसाय करत असल्यामुळे आपल्याला ह्या ठिकाणी यश मिळेल, तर त्या प्रभागातल्या लोकांनी मला त्यांची सेवा करण्याची संधी द्यावी आणि संधी दिल्याच्या नंतर आपण नक्कीच ह्या गोष्टीचा पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही आणि ह्याच गोष्टीच्या पाठपुराव्यासाठी मी या प्रभागातून निवडणूक लढवत आहे.
नाही नाही पण याशिवाय आणखी काही समस्या तुम्हाला आता प्रचार दरम्यान जाणवल्या का?
ना आणखीन प्रचाराच्या माध्यमातून अशा समस्या आहेत की पंचवीस तीस वर्षापूर्वी काही बिल्डरांनी बिल्डिंग बांधलेले आहेत. बिल्डिंग बांधून तिथे सोसायटी झालेल्या नाहीत, बिल्डर निघून गेलेले आहेत, मूळ मालकांच्या नावावरतीच ते हे आहे आणि आज ते मालक त्या ठिकाणी त्यांची मालकी दाखवून त्या बिल्डिंगधारक म्हणजे बिल्डिंगमध्ये असणारे जे म्हणजे ब्लॉकधारक आहेत त्यांना सतत त्रास देतात. असे काही भरपूर उदाहरणं आहेत. ती आता उदाहरणं आता देणं योग्य वाटत नाही निवडणुकीच्या माध्यमातून, पण ही ह्याही समस्या कुठेतरी सुटल्या पाहिजे. त्या प्रभागामध्ये तसं बघायला गेलं तर उद्यान आहेच, तरी पण एक गाडी लावण्या गाड्या लावण्यासाठी पार्किंग व्यवस्था नाही, ती पार्किंग व्यवस्था करावी ह्यासाठी आपण व्यवस्था करणार आहे.
तुम्हाला आता तुम्ही प्रचार करता, प्र- प्रचाराला प्रतिसाद कसा कसा मिळतो?
प्रचाराला मुळात तो प्रभाग हा भाजपाचा जरी असला तरी व्यक्तिशः आज मी ज्या भागामध्ये ब मध्ये उभा आहे त्या ठिकाणी विशेष म्हणजे माझ्या समोरच्या उमेदवाराने भाजपच्या उमेदवाराचा आधार जेव्हा घेतला तेव्हा काही मतदारांनी मला असं सांगितलं की आपण धर्मनिरपेक्ष विचारधारेच्या, आम्ही शरद पवार गटाच्या उमेदवारांना धर्मनिरपेक्ष विचारधारे समजत होतो, पण गेली दोन चार महिन्यापूर्वी जे भाजपमध्ये होते ते आज त्यांचे उमेदवार, म्हणून या निवडणुकीत उभे जर असं आज म्हणजे असेल तर आम्ही त्याला काय मत द्यायचं, आम्ही आमच्या हातालाच मत देऊ, असं मतदारांनी मला प्रतिसाद दिला आणि तो प्रतिसाद असल्यामुळे मी शंभर टक्के त्या ठिकाणी विजयी होईल अशी मला खात्री आहे. या ठिकाणी दुसरी गोष्ट अशी की माजी आमदार रमेशभाई कदम, भास्कर शेठ जाधव हे दोघे एकत्र झालेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवारही उभे आहेत आणि अशी परिस्थिती असताना जी संभ्रम अवस्था निर्माण झाली आहे त्या संभ्रम अवस्था निर्माण झाल्याचा फायदा हा नक्कीच मला होणार आहे.